ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra aplaमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
वाढदिवस निमित्ताने रुग्णांना धान्य वाटप. श्री प्रकाश लालजी बोरा यांचा वाढदिवस निमित्ताने आचार्य श्री आनंद युवा मंचच्या वतीने निक्षय मित्र उपक्रम जून महिन्याचा लाभार्थी म्हणून बोरा परिवाराने सहयोग देऊन कार्यक्रमास प्रारंभ झाला. यावेळी उद्योगपती पदमचंदजी खाबीचा, जीवनराज पुनमिया, संजयजी मुनोत, भरतजी बोरा यांची प्रमुख उपस्थिती होती. तर या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत IGM हॉस्पिटलच्या CO Bhagyarekha Patil यांनी केले. आचार्य आनंद युवा मंचचे अध्यक्ष प्रीतम बोरा यांनी आपल्या मनोगतामध्ये युवा मंचची माहिती दिली. तर IGM हॉस्पिटलच्या CO Bhagyarekha Patil यांनी आपल्या मनोगतामध्ये आचार्य श्री आनंद युवा मंचचे कौतुक करून असेच येथून पुढे सहकार्य करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. त्यानंतर रुग्णांना पोषण आहारासाठी धान्य वाटप करण्यात आले. यावेळी आचार्य श्री आनंद युवा मंचचे पदाधिकारी दिनेश चोपडा, राकेश बम, प्रफुल्ल बोरा, मयूर पिपाडा, जितेंद्र जैन, सुदिन चोपडा, निलेश बोरा, नितीन बोरा, सुमितलाल शहा, आदेश कटारिया, योगेश मळगट, संदीप मुथा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर IGM हॉस्पिटलचे मनीष परदेशी, सचिन जाधव, आदिती आकोळे, महेश पाटोळे यांच्यासह सिस्टर, कर्मचारी, अनेक रुग्ण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरोग्य निरीक्षक सूरज नेतले यांनी केले.
सक्रिय आहे. सामाजिक कामामध्ये नेहमीच कार्यात सहभागी आम्ही राहिलेलो आहोत. आचार्य श्री आनंद युवा मंचच्या वतीने जवळजवळ 1500 दिवस झालं, आपण बघत असाल, बस स्थानक शिवतीर्थच्या समोर रोज साधारण 200 लोकांना चपाती भाजी वितरणाचं कार्य अखंड आमच्या मंडळाच्या माध्यमातून शहरातील दानशूर व्यक्तींच्या सहकार्यातून चालू आहे. असंच काहीतरी सामाजिक काम घडत राहो, त्यातून मनीषजी यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला. मनीष परदेशी यांनी कॉन्टॅक्ट करून विनंती केली की निक्षय मित्र म्हणून तुमच्या मंडळानं पुढे यावं आणि या कार्यात सहभाग नोंदवावा. मी हा विचार आमच्या मंडळात मांडला. आमचं मंडळ आणि मंडळातले आमचे सर्व सहकारी नेहमीच चांगल्या कामासाठी धडपडत असतात. सर्वांनी या कार्याला मान्यता दिली आणि आज आमच्या मंडळाच्या वतीनं हे कार्य सुरू आहे. हे कार्य गावातील सर्व दानशूर व्यक्ती जे आहेत, तिथे बसलेले ते सगळे आमचे दाता आहेत. आज ह्या लोकांच्या सहकार्यातून, अशा लोकांच्या माध्यमातून आम्ही हे कार्य करत आलेलो आहोत. असंच कार्य करण्याची आम्हाला भगवान ताकद देऊ आणि आम्ही समाजाचं ऋण काहीतरी फेडण्याचा प्रयत्न करत राहू, हीच आपल्याला ग्वाही देतो.
दुसरं काम नाही आणि आनंदगुरु मोफत चपाती भाजी सेवा केंद्र बसस्थानकाजवळ आहे म्हणून सांगतात. आता मला पण एकदा त्याला व्हिजिट द्यायची इच्छा झाली की मला बघायचं आहे आणि मला पण काहीतरी डोनेट करायचं आहे. तर खूप खूप धन्यवाद. तुमच्या सगळ्यांचं इतकं आम्हाला प्रोत्साहन मिळतंय, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट मिळतोय. असंच एकत्र येऊ आणि आपल्या लोकांचं कल्याण करू. हे बघा, खरंच आहेत की ग्रासरूट लेवलपर्यंत प्रत्येक अधिकारी असू दे, कर्मचारी असू दे आणि कुणीही काम करणारा असू दे, तो पेशंटला जास्तीत जास्त चांगली सेवा देणार आणि आपण चांगल्या गोष्टी करण्यासाठी सगळ्यांना प्रवृत्त करणार आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण आज हा कार्यक्रम करतोय. खूप खूप धन्यवाद आणि साहेबांना उदंड आयुष्य लाभू दे, त्यांच्या अशीच आरोग्य चांगलं राहू दे ही ईश्वराचरणी प्रार्थना करते आणि दोन शब्द संपवते.